नमस्कार, मी सुरेंद्र टिपरे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित माननीय राजेशजी नगुलवार यांचे वाढदिवसानिमित्त माझी रचना सादर करतो आहे. रचनेचं नाव आहे प्रणय रंग. फसलो नव्हतो एकटाच मी, तीही फसली होती. फसलो नव्हतो एकटाच मी, तीही फसली होती. जाता जाता वळून मागे तीही हसली होती. गोड गूढ अन खोल तळे हे, गोड गूढ अन खोल तळे हे तारुण्याचे कोडे. काठावरती एक कळी ते उकलत बसली होती. बघत नाही बघून कुणीही दोघेही हसले होते. अंकावरती हळूच फुलाच्या पाकोळी बसली होती. जाता जाता वळून मागे तीही हसली होती. इक्षुचाप अन बाण फुलांचे अनंग घेता झाला. इक्षुचाप अन बाण फुलांचे अनंग घेता झाला. मृगयेच्या या खेळासाठी, मृगयेच्या या खेळासाठी रती आसुसली होती. जाता जाता वळून मागे तीही हसली होती. खरेच का ती प्रेमकथेचे पुस्तक न्याया आली? खरेच का ती प्रेमकथेचे पुस्तक न्याया आली? अजून काही तिची मागणी दुसरी कसली होती? फसलो नव्हतो एकटाच मी, तीही फसली होती. नमस्कार, धन्यवाद. मित्रांनो, कविता आवडल्यास लाईक, कॉमेंट नक्की करा. मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये सुस्पष्ट प्रतिक्रिया व्यक्त करा. नमस्कार.